तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या ॲडव्हान्समध्ये खूप साऱ्या शुभेच्छा. या आपल्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या गोष्टी या ठिकाणी क्लिअर केलेल्या आहेत, व्यवस्थित समजावून सांगितलेलं आहे. जे मला माहीत आहे ते तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न हा या ठिकाणी केलेला आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि प्रत्येक गोष्टींची माहिती तुम्ही करून घ्या. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या Housewifeshona या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आता येणार आहे मकर संक्रांत, तर त्यानिमित्त सर्वांचीच तयारीची लगबग चालू आहे. आता मकर संक्रांत म्हटलं की खूप साऱ्या गोष्टींची शॉपिंग आली. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे साडी. तर खूप जणांची साडीची शॉपिंग चालू आहे, तर कोणाची ज्वेलरीची शॉपिंग चालू आहे, तर कुणाची वौसा असतो, वाण असतं हळदी कुंकवासाठी, तर त्या सगळ्यांची या ठिकाणी लगबग चालू आहे. तर आपण सगळ्यात अगोदर मकर संक्रांती संबंधित माहिती तर घेणारच आहोत, पण तत्पूर्वी मी तुम्हाला माझ्या बालपणीची एक गोष्ट सांगते मकर संक्रांतीची. बहुतेक ती तुम्ही देखील अनुभवली असेल. तर लहानपणी ना या संक्रांतीचं मला खूप कुतूहल असायचं, कारण आपल्याकडे चुडे भेटतात. हे असे असे या प्रकारचे चुडे भेटायचे. मग हे चुडे त्या लेडीज काय करायच्या, म्हणजे माझी आई असेल, काकी असेल, ते ह्या चुडे कशा घालायच्या हे आम्ही आवर्जून पाहायचं. खूप मज्जा यायची ते बघताना, कारण ते विस्तू असतो आपला चुलीमधला, तो विस्तू त्या ठिकाणी ठेवायच्या आणि त्याच्या भोवती तो चुडा ठेवायच्या. डांबरी चुडे असायचे आणि लाखाचे चुडे. आता अलीकडे निदान सिटीमध्ये तरी लाखाचे चुडे भेटत नाही आहेत, लाख म्हणतात त्याला, आणि डांबरी चुडे. तर डांबरी चुड्यांची ॲक्च्युली खूप मज्जा येते. डांबरी जे चुडे असतात ना ते पटकन त्या ठिकाणी मेल्ट होतात, वितळतात. म्हणजे वितळतात म्हणजे असे आपल्याला ते खुडायचे असतात, म्हणजे ते कट करायचे असतात. तर ते पटकन त्या ठिकाणी डांबर असल्यामुळे त्या ठिकाणी मेल्ट होत व्हायला सुरुवात पटकन, म्हणजे असं हे व्हायला मदत होते. तर व्हायचं असं की तो घालत असताना ना हाताला एखाद्याच्या खूप चटका बसायचा, मग त्या अयो अयो अशा करायच्या. तर ते बघून आम्ही लहानपणी हसायचो. आता त्यावेळेस हसायचो, पण आता ज्यावेळेस मी स्वतः ते चुडे घालते त्यावेळेस ॲक्च्युली कळतं की चु जो चटका आहे ना खूप जोराचा लागतो. दुसरी गोष्ट म्हणजे तो चुडा आपल्याला म्हणजे लग्नाच्या अगोदर तर घालता येत नाही, पण आम्ही लहानपणी काय करायचो, आमची म्हणजे माझी आई, काकी वगैरे संक्रांतीला वौसायला गावामध्ये जायच्या, मंदिरामध्ये. त्या ठिकाणी ते वौसा वगैरे करून यायच्या आणि त्याच्यानंतर ते चुडे त्यांच्या हातात असायचे. मग समजा घालताना एखादा चुडा तुटला किंवा काही दिवसांनी त्यांचा चुडा तुटला की तो मी आम्ही मुली मुली काय करायचो, बहिणी बहिणी तो चिकटवायचो आणि तो आम्ही आमच्या हातात घालायचो. खूप छान वाटायचं ते त्यावेळेस. दुसरी गोष्ट म्हणजे जे वौसा वगैरे घेतात बदाम वगैरे, अख्खे बदाम, आता अलीकडे कसं ना सगळ्यांच्या घरात हा सगळ्यांच्याच घरात बदाम असतात, तर कोणी अख्खा बदाम यूज करतं किंवा नाही. मी स्वतः देखील ॲक्च्युली अख्खा बदाम नाही यूज करत, कारण घरामध्ये असतात आता, तर तेच यूज करते मी. तर त्यावेळेस तो अख्खा बदाम, खारीक हे आम्ही त्या ठिकाणी फोडून खायचो. अख्खा बदाम ना असं फोडून खायचं, खूप छान असायचं ते. त्यानंतर ते उखाणे वगैरे घ्यायचे वौसा पदरात घेत असताना, ते देखील आम्ही खूप एन्जॉय करायचो. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा त्या सगळ्या बायका देवळामध्ये वौसायला जायच्या त्यावेळेस सगळे आमचे जे जेंट्स होते, आमचे जे भाऊ होते, ते काय म्हणायचे, बघा आता महालक्ष्मी कडक लक्ष्मीच रूप धारण करून येतील आता घरी, त्यांच्याकडे आता बघण्यासारखंच त्यांचं रूप असणार आहे. आणि खरंच असायचं, कारण गावी ना ॲक्च्युली वौसा वौसा म्हणजे करताना हळदी कुंकू लावताना जे भांगामध्ये असं कुंकू भरलं जातं, तर ते इतकं प्रचंड भरलं जातं बायका. आणि आपल्या गावच्या बायका आजही त्याप्रमाणे त्या ठिकाणी मकर संक्रांत साजरी करतात. ते कुंकवाचा मळवटा, ते इकडे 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 सगळे कुंकू वगैरे पसरलेलं. दुसरी गोष्ट म्हणजे ते केस वगैरे, तर ते बघून ॲक्च्युली खूप हसायला यायचं, म्हणजे खूप म्हणजे छान वाटायचं आम्हाला ते. तर अशा पद्धतीने मी मकर संक्रांत लहानपणी साजरी करायची. आईचा चुडा तुटलेला मी घालायचे. त्यानंतर मी स्वतः माझ्या आईबरोबर साडी नेसून त्या ठिकाणी तिच्याबरोबर वौसायला जायचे. कुतूहल असायचं, बायका आपल्याला काही वौसत नव्हत्या, कारण आपलं काही लग्न झालं नव्हतं, पण आवड ना, एक कुतूहल, तर मी काय करायचे, स्वतःहूनच त्यातलं तिळ कुंकुमाच्या भांगात भरायचे. असं ते माझं बालपण, मकर संक्रांतीची ती आठवण. तर माझा व्हिडिओ जे जे बघतात त्यांनी हे केलं आहे का, तर त्यांनी नक्की तुमची आठवण कॉमेंटमध्ये शेअर केली तरीही चालेल. तर चला आपल्या मेन व्हिडिओला सुरुवात करूया.
ज्या महिलांची लेडीजची पहिलीच मकर संक्रांत आहे त्यांनी काय करायचं हे तुम्हाला मी थोडक्यात सांगते. तर जर का नवीन नवरी असेल, तिची पहिलीच मकर संक्रांत असेल तर तिला काय काय द्यायचं हे आपण थोडक्यात बघूया. जर का पहिली मकर संक्रांत असेल तर तिला आपण नवीन साडी घेणार आहोत, त्याचप्रमाणे जावयाला देखील कपडे घेणार आहोत. त्या ठिकाणी तिचा तिला काय द्यायचं, तर नवीन नवरी ही पहिल्याच वर्षी मा माहेरी जाते संक्रांत साजरी करण्यासाठी. तर तिला जात असताना आपण गावाकडे ना बुथी बुथी बांधणं असं आमच्याकडे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला माहीत नाही आहे, पण आमच्याकडे बुथी बांधणं असं म्हणतात. तर तिला जाताना आम्ही आपलं जे टोपलं असतं भाजी चपाती वगैरे, सॉरी भाजी नाही, भाकरी आणि चपाती ठेवण्याचं, तर त्याच्यामध्ये आम्ही तिळाच्या भाकरी वगैरे करतो मीठ वगैरे टाकून, आणि आपली भोगीची भाजी त्या ठिकाणी देतो. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे फळ, त्याचप्रमाणे तुमचा जो काही साडी वगैरे असेल ते,
आणखी म्हणजे आपण जे वापरतो भाजीसाठी सगळं ऊस, बोर, हे म्हणजे आपली वालाची शेंग म्हणजे श्रावणी शेंग हे देखील तुम्ही देऊ शकता. तीळ वगैरे, त्याची ओटी मेन असते, ती ओटी तुम्ही देऊ शकता. आणि जी पहिली नवरी असते तिला ॲक्च्युली असं मी बघितलं आहे की खोबऱ्याची वाटी असते ना, त्यानेच ॲक्च्युली तो वौसा ती त्या ठिकाणी देत असते असं मी बघितले. आणि अजून आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगते, नवीन नवरी जर का असेल तर तिने ही गोष्ट एक लक्षात ठेवा, खूप महत्त्वाची आहे. आपण जो वौसा घेतो ना माहेरी गेल्यानंतर, तो वौसा घेत असताना हे लक्षात घ्या, तुम्ही वौसा ज्यांचा घेताय तो पाचचा वौसा आहे की पंचवीसचा वौसा आहे हे बघा. कारण पंचवीसचा वौसा खरंच तुम्हाला सांगते, माझा स्वतःचा पंचवीसचा वौसा आहे. खूप म्हणजे त्याला खूप वस्तू वगैरे आणाव्या लागतात, मेन म्हणजे ते व्यवस्थित त्या ठिकाणी मांडावे लागतात. तर त्यासाठी मी हे नवीन मुलींना सांगू शकते, म्हणजे ज्या नवीन नवऱ्या आहेत, ज्याची पहिलीच मकर संक्रांत आहे, त्यांनी वौसा असा घ्या, पाचचा वौसा घ्या. मी सांगेन हळूहळू वाढवला तरी चालतो. मला माहीत नसल्यामुळे मी डायरेक्ट पंचवीसचा वौसा घेतला. तो वौसा आपल्याला पुन्हा पुढच्या वर्षी त्यांना रिटर्न द्यायचा असतो. आणि हा वौसा देत असताना नुसता वौसा द्यायचा का, पण हा वौसा कसा द्यायचा हे मी तुम्हाला सांगते. आपण सासरी वौसा वगैरे पुसतो मकर संक्रांतीच्या दिवशी, तर त्यातला एक विडा त्या ठिकाणी ठेवायचा साईडला आणि साडी वगैरे घेऊन त्याची ओटी वगैरे घेऊन त्या ठिकाणी तो वौसा त्यांना रिटर्न परत द्यायचा असतो. असं ते शास्त्र आहे. तर जर का तुम्ही पहिलाच वर्ष असेल तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. मकर संक्रांत ही केव्हा चालू होते, तर आपल्या येणाऱ्या मंगळवारी म्हणजे चौदा जानेवारीला मकर संक्रांत ही चालू होते. तर मकर संक्रांती दिवशी सूर्य हा आठ चोपन्नला मकर राशीत प्रवेश करणार आहे. पर आता मकर संक्रांत हे आपण साजरी का करतो? माझ्या आईने मकर संक्रांत साजरी केली, माझी आजी साजरी करत होती मकर संक्रांत, म्हणून मीही मकर संक्रांत साजरी करते, बरोबर. पण याची काही कथा आहे हे आपण बघूया. तर असं म्हणतात की संक्रांती देवीने एका राक्षसाचा वध केला होता, त्यावेळेस सूर्य हा मकर राशीमध्ये होता, तेव्हापासून ही मकर संक्रांत म्हणून साजरी केली जाते. त्याचप्रमाणे आपले विष्णुदेव यांनी देखील राक्षसाचा वध केला होता, त्यावेळेस देखील सूर्यदेव असं म्हणतात की मकर राशीत होता आणि म्हणूनच तेव्हापासून म्हणजे वाईट गोष्टींचा, निगेटिव्हिटीचा त्या ठिकाणी नाश झाला होता. म्हणूनच त्या ठिकाणी तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला अशी असा हा सण साजरा केला जातो. त्याचप्रमाणे हळदी कुंकू साजरी केलं जातं, त्याच्या मागे देखील एक कहाणी आहे. तर आपल्याला कोणती देवी, त्याचप्रमाणे आपली गांधारी देवी म्हणजेच राणी हे देखील आपल्याला माहीत आहे. तर असं म्हटलं जातं की एकदा गांधारी राणीच्या, आता त्या शेवटी राणी आहे, तर त्यांच्या मनात असं येतं की मी महिलांना हळदी कुंकवासाठी बोलवावं आणि तेही मी हत्तीवरती बसून त्या ठिकाणी त्यांना आमंत्रण द्यावं, असं त्यांच्या डोक्यामध्ये येतं. आता त्या राणी म्हटलं की त्या सगळं काही गोष्टी करू शकतात. मग त्या सेवकांना का सेवकांना सांगतात आणि मग त्या हत्तीवरून त्या ठिकाणी सगळ्या महिलांना आमंत्रण देतात.
पण त्या करतात काय, तर त्या कुंती राणी असतात त्यांच्याकडे देखील जातात आणि त्यांना देखील आमंत्रण देतात. त्यामुळे कुंती देवींना म्हणजेच कुंती राणींना खूप वाईट वाटतं. मग अर्जुन त्यांना विचारतात, काय झालं, तू का नाराज आहे, असं अर्जुन त्या ठिकाणी विचारताना म्हणजे एक कहाणी आहे. तर मग ते सांगतात की जो काही घडलेला प्रसंग असतो तो ते अर्जुनाला सांगतात. मग अर्जुन आपले जे इंद्रदेव आहेत त्यांचं वाहन तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, ऐरावत म्हणतात त्यांना. तर त्यांच्याकडे असं म्हणतात की धनुष्यबाण म्हणजे बाणाने ते सीडी तयार करतात आणि त्यांना रिक्वेस्ट करतात आणि तो ऐरावत चक्क ते खाली आपल्या कुंती देवीकडे त्या ठिकाणी घेऊन येतात. मग कुंती देवी त्या ऐरावतवरती बसून सगळ्या महिलांना त्या ठिकाणी हळदी कुंकाचं आमंत्रण देतात. तशी हळदी कुंकाची कहाणी आहे म्हणजे. आणि अशा पद्धतीने मग मकर संक्रांत साजरी केली जाते. मग आता शास्त्रानुसार जर पाहिलं तर चौदा जानेवारीला मंगळवारी आठ चोपन्नला सूर्य मकर राशीत प्रवेश करतोय. तर त्या दिवशी तुम्ही सकाळी उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये म्हणजे तुमच्या देखील आणि आपली मुलं असतील, घरातले जे कोणी व्यक्ती असतील तर सगळ्यांच्या पाण्यामध्ये, त्या गरम पाण्यामध्ये तुमच्याकडे निंबाचा पाला वगैरे असेल, गावी तर सगळ्यांकडे भेटतो, सिटीत नसेल भेटत तर त्या विकत देखील भेटतो, तर तो निंबाचा पाला त्या ठिकाणी आणायचा आहे. त्याचप्रमाणे पांढरे तीळ किंवा काळे तीळ कोणतंही चालेल, तर त्या आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला ते तीळ त्या ठिकाणी टाकायचं आहे आणि आंघोळ करायची आहे. त्याचप्रमाणे आंघोळ केल्यानंतर त्या दिवशी तुम्हाला रोज नसेल जमेत तर त्या दिवशी तरी निदान सूर्यदेवांना त्या ठिकाणी पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे, जल अर्पण करायचं आहे, त्याच्यामध्ये तीळ टाकायचं आहे. पौष महिन्यामध्ये सूर्यदेवांची केलेली सेवा खूप महत्त्वाची असते, खूप मोलाची त्या ठिकाणी मानली जाते. तुम्हाला रोज जमत नसेल तर निदान मकर संक्रांती दिवशी तरी तुम्ही त्या ठिकाणी आपल्या सूर्यदेवांना त्या ठिकाणी जल अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने मकर संक्रांत आपण साजरी करणार आहोत. तर मकर संक्रांत यावर्षी कशावरती आले, त्याचप्रमाणे कोणता रंग तिने धारण केलेला आहे, कोणतं शस्त्र धारण केलेलं आहे, हे आपण सगळ्या गोष्टी पाहणार आहोत. तर त्या दिवशी संक्रांती देवी ही पूर्वेकडून पश्चिमेकडे जाताना दाखवलेली आहे आणि ती वायव्येकडे पाहते असं दाखवलेलं आहे. त्याचप्रमाणे संक्रांती देवीने पिवळ्या कलरची साडी त्या ठिकाणी घातलेली आहे आणि ती तिचं वाहन वाहक आणि उपवाहक उपवाहन हे घोडा आहे आणि ते बसलेले दाखवलेले आहे. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे ती वयाने कुमारिका आहे आणि तिने शस्त्र धारण केलं आहे ते गदाधर आणि केशरी रंगाचा टिळा त्या ठिकाणी तिने लावलेला आहे. अशा पद्धतीने ही संक्रांत संक्रांती देवी या ठिकाणी आपण याची माहिती बघितलेली आहे. आता काही ठिकाणी असं आहे की जे संक्रांती देवीने जे काही परिधान केलेलं आहे त्याचप्रमाणे मोती देखील देवीने घातलेले आहेत. तर काही ठिकाणी असं शास्त्र आहे की जे जे देवीने धारण केलेलं आहे ते आपण यूज नाही करायचं, त्याचा वापर आपण नाही करायचा. तर काही ठिकाणी जी देवीने साडी घातली ती साडी देखील त्या महिला घालत असतात. पण तुमच्याकडे जे शास्त्र आहे त्यानुसार तुम्ही साडी वगैरे ज्याचा कलर आहे पिवळा कलर तो वापरू शकता किंवा वापरू नाही वापरला तरी चालेल, तुमच्या शास्त्रानुसार तुम्ही ते करा. तर अशा पद्धतीने मकर संक्रांतीविषयी आपण माहिती पाहिली. त्याचप्रमाणे देवीने वासासाठी जाईच्या फुलाचा वापर केलेला आहे. तर तुम्ही गजरा घालणार असेल तर हे लक्षात घ्या की तुम्ही जाईच्या फुलाचा गजरा घालायचा नाही आहे. मी अगोदर जसं सांगितलं, तुमच्याकडे जसं शास्त्र असेल त्याप्रमाणे तुम्ही त्या ठिकाणी ते शास्त्र पाळून मकर संक्रांत साजरी करा. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीला सुगड, त्याचप्रमाणे वौसा या गोष्टींचा देखील खूप महत्त्व आहे. तर तुम्ही सुगड आणत असाल त्या सुगडाची पूजा कशी करायची हे देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगते. का सुगड ज्या असतात त्या पाच सुगड घ्यायच्या आहेत, त्या स्वच्छ पाण्याने धुवायच्या आहेत, त्याला हळदी कुंकाचे वगैरे असे रेषा वगैरे ओढायच्या आहेत, त्या ठिकाणी रेषा ओढून घ्यायच्या आहेत हळदी कुंकाच्या. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये ऊस, बोरं, नंतर ऊस, बोरं, त्यानंतर गव्हाच्या लोंब्या असतात, त्या गव्हाच्या लोंब्या टाकायच्या आहेत. त्याप्रमाणे तीळ त्या ठिकाणी टाकायचं आहे. तिळगुळाचे लाडू असतील ते देखील चालतील. हरभरा, वांगं हे त्या ठिकाणी टाकायचं असेल. त्याप्रमाणे वालाची शेंग किंवा श्रावणी घेवडा असेही म्हणतात त्याला, तर हे सगळे त्या ठिकाणी टाकून त्याची पूजा करायची आहे. काही ठिकाणी ते झाकून ठेवण्याची प्रथा आहे, तर तुमच्याकडे जी प्रथा आहे त्यानुसार तुम्ही ते शास्त्र ते ठिकाणी ती पूजा तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने सुगड पूजन करायचं आहे. मकर संक्रांत जी आहे ती तीन दिवस असते. पहिले म्हणजे आपण भोगीची भाजी बनवतो, भोगीचा दिवस असतो, दुसऱ्या दिवशी संक्रांत असते, तर तिसऱ्या दिवशी किंक्रात असते. असं म्हणतात किंक्राती दिवशी आपण झाडूला हात लावायचा नसतो, कचरा बाहेर टाकायचा नसतो, त्याचप्रमाणे जे शेण वगैरे असतं त्याला हात लावायचा नसतो. ह्या पूर्वीच्या ज्या प्रथा चाललेल्या आहेत, ज्या मी ऐकलेल्या आहेत ते मी तुम्हाला सांगते आहे. त्याचप्रमाणे आपण किंक्राती दिवशी केस वगैरे जे असतात ते धुवायचे नसतात. अजून एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगते, किंक्रातीला आपण जी भोगीची भाजी करतो त्या भाजीचा आणि त्या भाकरीचा त्या ठिकाणी तुम्ही एक घास खायचा असतो, असं हे शास्त्र आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर का भोगीची भाजी बनवणार असाल, भाकरी बनवणार असाल तर एक गोष्ट एक लक्षात घ्या की त्या बाजरीच्या म म्हणजे तुम्ही बाजरीची भाकरी करणार आहे त्या पिठामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि त्यावरती तीळ वगैरे टाकून छान अशी भाकरी त्या ठिकाणी तुम्ही करायची आहे. असं हे शास्त्र आहे. हे सर्व शास्त्र, हे सगळे नियम वापरून तुम्ही मकर संक्रांत साजरी करू शकता. त्याचप्रमाणे बोरन्हान, लहान मुलांचं बोरन्हान किती वर्षापर्यंत करायचं किंवा कितव्या वर्षापासून सुरुवात करायचं हे ते हे पण मी तुम्हाला थोडक्यात सांगते. आता नुकतंच बाळ जन्मलं असेल आणि संक्रांत आले असेल तर तुम्ही बोरन्हान करायचं का? बाळ जर का छोटं असेल तर मी तर सांगते नका करू, कारण त्या ठिकाणी मुरमुरे असतात, कुरमुरे ते, त्यानंतर चॉकलेट्स, बोर हे सगळं त्या त्याच्या डोक्यावरून त्या ठिकाणी टाकलं जातं. तर त्यामुळे त्याला इजा होऊ शकते. तर तुम्ही वयाच्या एक पहिल्या वर्षापासून तुम्ही बोरन्हान करू शकता. त्या बोरन्हानामध्ये काय करायचं, आता अलीकडे सगळेच ब्लॅक कलर वापरतात. छोट्या मुलाला देखील ब्लॅक कलरचा ड्रेस घालतात, मुलगी असेल तर तिलाही ड्रेस घालतात. त्याचप्रमाणे स्त्रिया देखील काळ्या कलरचा त्या ठिकाणी साड्या वगैरे घालतात. तर बोरन्हान कर करायच्या वेळेस तुम्ही आपल्या शेजारी पाजारी छोटी छोटी मुलं असतात त्यांना बोलवू शकता, महिलांना बोलवू शकता आणि आपल्या मुलांना छान अशा हलव्याचे दागिने त्या ठिकाणी घालून काही कुरमुरे घ्यायचेत, त्यानंतर गाजर, हरभरा, त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला बोरं टाकायचे, चॉकलेट्स टाकायचे, अशा पद्धतीने तुम्ही ते बोरन्हान तुम्ही त्या ठिकाणी साजरं करू शकता. आणि तिळाचा थोडासा घास, तिळगुळ असतील तर तिळगुळ किंवा तिळाचा लाडू असेल तर तिळाचा लाडू त्या ठिकाणी बाळाला हे आठ चोपन्नलाच मकर राशीत प्रवेश करतात.
मकर संक्रांती दिवशी आपला सूर्यदेव.
तर या ठिकाणी पुण्यकाळ आहे तो नऊ वाजल्यापासून नऊ वाजून तीन मिनटं पासून ते संध्याकाळी पाच पंचेचाळीसपर्यंत आहे.